का झोका, हवा आया गया उडके.
Number one.
Hello, हाय, नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळी, गुड मॉर्निंग सगळ्यांना. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. आज सुरुवात केली आज गुड मॉर्निंगनी, कारण गुड मॉर्निंग नाही, आता 9 वाजले तर पोरं वगैरे शाळेत वगैरे गेले तर आणि टिफिन वगैरे त्यांना देऊन झाला आहे माझा. आणि आता मला आंघोळ वगैरे करून पूजा वगैरे करायची आहे. तर तुम्ही असंच कंटिन्यू करा आणि नवीन असाल तर पटकन लगेच सबस्क्राईब करा चॅनलला. आणि माझे व्हिडिओ आवडतात का नक्कीच कमेंट करून सांगत जा. तर चला, असंच कंटिन्यू करा. तर माझ्या भावाची पोरगी झोपलेली आहे, तिला उठवते, गुंजनला आमच्या. इकडं पावसाचं वातावरण आहे, त्याच्यामुळे असा असा अंधार अंधार वाटतोय. गुंजा, लाईट चालू करते. गुंजा, हे बघा. गुंजा, गुंजन, गुंजन, उडी पडशील अलीकडे. अय पडली, अय पडली. उठ चहा प्यायला. 9 वाजले तर तरी सुद्धा उठना. तिथं झोपलेली होती हॉलमध्ये. पुढं उठवलं तिला, म्हणलं उठ उठ, चहा प्यायचा आहे, उठ. तर उठली नाही. तिथून उठली आणि इथं येऊन झोपली. अशी गमतीची पुरगी आमची. तर चला, जेवण वगैरे बनवायचं आहे मला अजून. पोरांना टिफिन दिला, अजून बनवायचं आहे पूजा वगैरे सगळं. तर हे माझे बघा, पूजा वगैरे झाली, सगळं झालं आणि मी आता बसले. जेवण वगैरे सगळं बनवून झालं माझं आणि आमच्या आहो आलेत आणि ढीगभर का हे कोणी काय तसं तोंड, ते तोंड कुठं चाललंय? हे काय आहे? हे ढीगभर के तोंड बेकार केलं.
कट करायची तुम्ही तोंड बेकार केली.
मी म्हणत होतं का तोंड बेकार करा, <laughs> तोंड बेकार करा. हवा का झोका, हवा आया गया उडके. हे बघ, एवढा राडा कुणी काढला? हे राडा कागद कुगद फेकून दिले, ते काढून टाकले तर फाडून फिडून. आणि कुणी उचलायचं ते? हा, कुणी उचलायचं ते?
तू.
हा, तू. सगळं मीच करते. एवढी चण्याची भाजी बनवली मस्त अशी झणझणीत. भात बनवलाय, टोपल्यावर चपात्या बनवल्यात. <laughs> त्याच्याकडे बघा ना, त्याच्याकडे बघा ना. आणि आमच्या आता गुंजन मॅडम उठल्या आता मुतून. <laughs> मॅडम आमच्या गुंजन मॅडम मुतून उठल्या. <laughs> लाजली काय पोरगी बाई? असं कर, हाय हाय.
ए, कट करायची नाही, येडापणा केला.
येड्यापणा तुम्हाला कोणी सांगितलं येड्यापणा करायला?
कट कर.
नाही, मी ह्योच व्हिडिओ अपलोड करणार. टावेलवर काय होतं? लोक टावेलवर काय बोलायचं तुम्हाला? गप्रे तो माझा सार्थू आला शाळेतनं, तीर मारून आला माझा सार्थू मोठा दमून थकून. आता जेवण करणार आहे तो आणि पटकन अभ्यासाला बसणार आहे ना बाबू?
कट कर. काय राडा बिडान.
कर गोळा. ते बघा, तुमचं काम आहे ते बघा. लाईट बी गेली या बघा. काय बोलायचंय तुम्हाला आता ते आता कसं? माझ्या नवऱ्याला लागला येड. माझ्या नवऱ्याला लागला येड. येड ला अहो, कमून राडा करायला लागला तुम्ही? शांत राहा. हे बघा, माझा नवरा लागलाय डोक्यावर पडल्यावर करायला. काय झालं हो? तब्येत बरी नाही काय तुमची? होय हो, तब्येत बरी नाही? खुशाल तुम्ही एवढे सगळे कागद फाडू फाडू फेकले तर. आणि जर का महत्वाचं जर का एखादा मी व्हिडिओ म्हणून प्रूफ म्हणून व्हिडिओ, हा, जर का महत्वाचा जर कागद या या एखादा याच्यात जर गेलाच तर माझ्या नावाने कोकलायचं नाही, आधीच सांगून ठेवते. हां, शी शी शी, किती येड्यावर करायला लागले माणूस. इथं मरणाची थंडी पडली. करा ना, सगळ्या घड्या घालून ठेवा पेपरच्या आणि एक एक असं कोंबून नेत जा रोज, तोंड पुसत जाते कोरे पेपराने. खुशाल एवढे मोठे, अहो काय पटत आहे तुम्हाला, सगळे कागद फाडून टाकले तर.
Tissue paper.
M tissue paper.
Wow, very nice.
कातडा निघा ना अंगाचं. Very nice. याचं टिश्यू पेपर. लाईट बी गेली बघा. शी, सगळंच बंद पडतं लाईट गेल्यावर आपलं. काय सांगताय, लय दारू पिलू. कोणता ब्रँड होता?
नाही सांगू बरं.
याला कसं हसायला आलंय. गुंजन, तुला हसायला नाही आलं का? आता कसं करू बाय? लयच हसायला आलं गुंजनला बी. बघा आता आमच्या इकडे जेवण चालू इथं. आमच्या गुंजनला काला करून दिलाय. गुंजा खा काला. गुंजा काला खातोय. आमचा सार्थक शेट जेवते ते इकडे मस्तपैकी ओके मध्ये. आमची चण्याची भाजी, हे चणे तळले तर आणि पातेलभर चण्याची भाजी केली. छान झाली बाई भाजी, छान झाली. चांगलं लागते. थुकते. हा, तसलं काय रडकं तोंड करताय बार बार माझ्या व्हिडिओ मध्ये तुम्ही तर.
चिकन नाही ना.
चिकन, अयो, श्रावण पाळणार आहे का नाही मग?
चण आवडत नाही मला.
खा गपचूप, चणा आवडत.
श्रावण कधी आहे?
<clears throat> आमुष्य झालं.
मग भूक नाही.
वाढून ठेवलं मी ताट, ही बघ.
तू खा.
मला मला हे करायचंय.
त्याला बी पटत नाही चण.
तिखट अजिबात नाही.
Chicken chicken chicken.
तिखट अजिबात टाकलं नाही मी त्याच्यात.
जेवा जेवा, गपचूप जेवा. काय करतोय तू? चला, मला अध्याय वाचायचं म्हणून म्हणलं जेवायचं नाही. मी आता जे अध्याय वाचायला जाते, तुम्ही जेवून घ्या. बाय. खाऊन घ्या आणि जेवून घ्या. अरे रजाई तसं फेकू नको, फेकू नको. दुसरी वेळ रजाई आणि ती वाळी नाही. हे बघा, आता आमचे जेवण वगैरे झालेत, माझा अध्याय वगैरे वाचून झालं, भांडे बिंडे घासून झालेत. शांत बसाडतो हां. आणि माझ्या सूरजचा चालू आहे अभ्यास इकडं. माझा सूरज हे बघा, माझे रामलखन आहेत, रामलखन ह्यांचा अभ्यास चालू आहे माझ्या पोराचा इकडं. आणि आमच्या गुंजा बघा आपलं, आणि आमचे आऊ खाऊन पिऊन झोपलेले आहेत. आणि माझं चालू आहे बिग बॉस बघायचं. माझी वाली रजा आहे अन्सार तू. त्याचा चालू अभ्यास झाला, देवपूजा वगैरे झाली, माझे भांडे वगैरे घासून झाले, तर फ्रेश झाले, टेन्शन फ्री. आता थोडा आराम करते. बाबू, तू करा अभ्यास आणि जा क्लासला. Thank you. तिकडं तो ती पोरगं सोड. तरी बघा, आमचे रात्रीचे जेवण वगैरे झालेले आहेत सगळ्यांचे आणि आता वाजलेले आहेत रात्रीचे 11. थोडा वेळ मी लाईव्हला पण गेलेली, पण काय लाईव्हमध्ये जास्त कोण आलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मी लगेच लाईव्ह संपवलं. तर आता सगळ्यांना गुड नाईट, शुभरात्री बोलून मी व्हिडिओ संपवते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.